मराठी पाऊल पडते पुढे. नारायणगाव येथील सुप्रसिद्ध हॉटेल परिवार आता पिंपरी पुणेकरांच्या सेवेत. कढीवडा आणि मिसळसाठी सुप्रसिद्ध असलेले आपल्या नारायणगाव येथील नाईक बंधूंच्या हॉटेल परिवारच्या नवव्या शाखेचं उद्घाटन हॉटेल परिवारचे संस्थापक उद्योजक संदीप नाईक, संचालक शुभम नाईक, संचालक संजय कानडे यांच्या उपस्थितीत उद्यमनगर, पिंपरी, पुणे या ठिकाणी संपन्न झालंय. यावेळी आवर्जून विघ्नहर सहकारी साखर कारखानाचे चेअरमॅन सत्यशील शेरकर, विघ्नहर्ता ग्रुपचे संचालक श्रीकांत घाडगे, त्याचबरोबर बाळासाहेब जगताप आणि मयूर चौगुले यांनी या ठिकाणची हॉटेल परिवारची फ्रँचायझी आजपासून चालू केली आहे. याबद्दल या नवीन व्यवसायासाठी त्यांचे अभिनंदन सत्यशील शेरकर यांनी केलं आणि भविष्यातील प्रगतीसाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छाही दिल्या. पिंपरी, पुणे परिसरातील नागरिक खवय्यांना या हॉटेल व्यवसायाच्या माध्यमातून चांगल्या सोयी सुविधा, उत्तम दर्जाच्या रुचकर पदार्थांची चव चाखण्याची संधी मिळणार आहे, असा विश्वास यावेळेस व्यक्त केलाय. उद्यमनगर, पिंपरी, पुणे येथील स्वप्ननगरी समोर राजवीर इम्पेरियामधील या हॉटेल परिवारला अवश्य भेट द्या, अशी सर्वांना चेअरमॅन सत्यशील दादा शेरकर यांनी विनंती केली आहे. याप्रसंगी नाईक, घाडगे, जगताप, चौगुले परिवारातील सदस्य, आप्तेष्ट, पिंपरी येथील शेरकर यांचे सहकारी आणि जुन्नर तालुका मित्रमंडळाचे सदस्य उपस्थित होते. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, पुणे.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.